नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Deshpande academy या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वप्रथम पुन्हा मनपूर्वक स्वागत. येणारं 2024 हे नवीन इंग्रजी वर्ष आपणास सुखासमाधानाचं, भरभराटीचं, समृद्धीचं आणि आनंदी जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करतो. मंडळी, बऱ्याच लोकांनी ना म्हणजे 2024 म्हणजे आता हे नवीन वर्ष जे सुरू होत आहे त्या 2024 म्हणजे जे नवीन वर्ष जे सुरू होतं आणि मावळतं वर्ष असतं तर त्याच्या पूर्वसंध्येला बरेच लोक नवनवीन संकल्प करत असतात, परंतु बऱ्याच लोकांचे ते संकल्प मार्गी लागत नाही. यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण असं आहे की जे लोक संकल्प करत असतात त्या संकल्पाची यादी जी असते ती खूप मोठी असते आणि त्याच पद्धतीनं जे आणखी दुसरं एक कारण आहे ते म्हणजे जे संकल्प करणार ते अवाजवी असतात, म्हणजे ते प्रत्यक्षात कधी उतरतील किंवा पूर्ण होतील की नाही याची त्या लोकांनाच गॅरंटी नसते, परंतु ते संकल्प करत असतात. म्हणून नवीन वर्षाच्या पूर्वसंध्येला जेही लोक नवनवीन जे काही संकल्प करत असतात त्यांच्यासाठी मला एक महत्त्वाचं सजेशन द्यायचं आहे की मित्रांनो, आपण जे काही संकल्प करत आहात ते संकल्प मोजके संकल्प करा आणि त्याच पद्धतीनं अवाजवी व आवाक्याबाहेरचे संकल्प करू नका, जेणेकरून ते संकल्प पूर्ण व्हायला आपल्याला योग्य वेळ मिळेल व ते 100% पूर्ण होऊ शकतील. 2023 या वर्षामध्ये म्हणजे जे मावळतं वर्ष त्या वर्षामध्ये मी अनेक मनोकामना माझ्या मनाशी बांधल्या होत्या, त्यापैकी या वर्षामध्ये त्या बऱ्यापैकी पूर्ण झालेल्या आहेत. काही मनोकामना अपूर्ण आहेत, त्या मनोकामना येणाऱ्या आगामी वर्षामध्ये पूर्ण होतील असा मी आशावाद व्यक्त करतो. त्याच पद्धतीनं आपणही काही अशा मनोकामना मनाशी बांधलेल्या असतील की माझं हे व्हायला पाहिजे, माझं ते व्हायला पाहिजे, तर अशा आपल्या मनोकामना पूर्ण व्हावं अशी मी माझ्या वतीनं ईश्वरचरणी प्रार्थना करतो. मंडळी, 2023 हे जे वर्ष आहे ते वर्ष आपणासाठी काही अनुभव देऊन गेलेला असणार, त्याच पद्धतीनं काही कटुगोड आठवणी असतील, त्याच पद्धतीनं आपल्याला जीवन जगण्यासाठी ते जे काही अनुभव आहेत, महत्त्वाचे अनुभव आहेत, ते अनुभव हे वर्ष देऊन गेला असणार. तसंच आगामी 2024 हे जे वर्ष आहे ते वर्ष आपणासाठी नवीन आशा, आकांक्षा, त्यानंतर उमेद आणि काही नवीन आव्हान आपल्यासमोर उभं करणार आहे, यासाठी आपण सज्ज होऊया असं मी आपणास आवाहन करतो. त्याच पद्धतीनं 2023 वर्षामध्ये अनेक शासकीय विभागांच्या भरती निघाल्या होत्या, त्या भरतीचे अनेक लोकांनी विविध पेपर दिले असतील, परीक्षा दिल्या असतील व अनेक लोक त्या भरतीच्या निकालाच्या प्रतीक्षेत असतील. तर माझ्या अशा लोकांना माझ्याकडून एक सजेशन आहे की थोड्याच दिवसामध्ये या लोकांचा लवकरात लवकर निकाल लागो आणि या लोकांना येणाऱ्या 2024 या वर्षामध्ये नियुक्तीपत्र लवकरात लवकर मिळावं, त्यांना जो काही शासकीय विभाग अलॉट होणार आहे त्या ठिकाणी त्यांना लवकरात लवकर रुजू होण्याचे आदेश शासनाने काढावेत अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. मंडळी, 2023 या वर्षामध्ये आपण आमच्या Deshpande academy या चॅनलला जो प्रतिसाद दिला आहे त्याच पद्धतीनं आमचं सरळ सेवा भरती ग्रुप या नावाने एक टेलिग्राम चॅनल आहे, टेलिग्राम ग्रुप आहे. त्या ग्रुपला आपण जो काही प्रतिसाद दिला आहे त्याबद्दल मी आपला खूप प्रचंड आभारी आहे व मी आपला शतशः ऋणी राहील व येणाऱ्या 2024 या वर्षामध्येही आपण याच पद्धतीनं या चॅनलला आणि या ग्रुपला प्रतिसाद द्याल अशी मी आशा व्यक्त करतो. मंडळी, जर आपणा स्पर्धा परीक्षांच्या संदर्भात जेही काही शंका असतील किंवा काही प्रश्न पडलेले असतील ते प्रश्न आणि शंका आपण आम्हाला या चॅनलच्या खाली म्हणजे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी काही लिंक दिली आहे त्या लिंकवर आपण त्या समस्या व तुमचे जे काही प्रश्न ते विचारू शकता. त्याच पद्धतीनं या व्हिडिओमध्ये आपणास जो नंबर दिसणार आहे त्या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करू शकता, जेणेकरून आम्ही आपल्या ज्या समस्या आहेत किंवा आपले जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्याचा 100% प्रयत्न करू. हे मार्गदर्शन विनामूल्य असेल याची कृपया प्रत्येकाने नोंद घ्यावी. मंडळी, Deshpande academy हे जे आमचं चॅनल आहे या चॅनलवरील जर व्हिडिओ आपणास आवडत असतील व या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या जीवनामध्ये काही आमूलाग्र बदल घडून येत असतील तर हे चॅनल सुरू करण्यामागचा आमचा हेतू सार्थकी लागला असं मी समजेल. Deshpande academy या चॅनलवरील आपणास नवनवीन व्हिडिओ हवे असतील तर आपण या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारी एक बेल आयकॉन दिले आहे, त्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आपणापर्यंत आमचे व्हिडिओ सर्वप्रथम येतील. पुनश्च एकदा आगामी येणाऱ्या 2024 या इंग्रजी नूतन वर्षाच्या मी आपणास मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.